Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी मोठी बातमी आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन रक्कम मिळणार आहे. नवरात्रीच्या काळामध्ये ही प्रोत्साहन रक्कम शासनाच्या वतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना देण्यात येणार आहे. महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा दोनचा निधी वितरण कार्यक्रम नागपूर येथे संपन्न झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम नागपूर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये ही महत्त्वाची घोषणा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी करण्यात आली आहे. यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी कष्ट घेणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन रक्कम नवरात्रीच्या काळामध्ये मिळणार आहे, अशी महत्त्वाची घोषणा या कार्यक्रमामध्ये करण्यात आली असून याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. पुढे बोलताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली की आतापर्यंत एकूण एक लाख साठ हजार महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ प्राप्त झाला असून एकूण अडीच कोटी महिला भगिनींना लाभ देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.